कणाला जातो बाहेर KFCचं चिकन खायला? घरच्या घरी बनवा एकदम स्वस्त आणि मस्त KFCचं कुरकुरीत चिकन. KFCचं चिकन जर तुम्ही बाहेर खायला गेलात ना तर त्याला खूप पैसे लागतात आणि आपल्या साध्या माणसांना ते परवडत पण नाही. आणि कोणाला जर पार्टी द्यायची असेल आणि त्यांना KFCचं चिकन खायचं असेल तर त्यांना परवडणार नाही. म्हणून आपण घरी असलेल्या साहित्यातून एकदम स्वस्तात आणि मस्त कसे KFCचे चिकन घरच्या घरी बनवणार आहोत. आणि हे बाहेरून एवढे कुरकुरीत होतात ना आणि आतून एवढे एकदम नरम सॉफ्ट होतात. आणि आपल्या मुलांना तर हे असं KFC burger वगैरे ते जास्त आवडतं, त्यामुळे घरच्या घरी कसे आपल्याला बनवता येईल ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत KFCचं कुरकुरीत चिकन. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. आता आपण या चिकनला मॅरिनेट करूया. तर त्यासाठी मी इथे चवीपुरतं मीठ घालत आहे, 1 चमचा काळी मिरी पूड, ही मी इथे अनियन पावडर घेतलेली आहे, साधारण 1 चमचा आपण अनियन पावडर घालूया. आलं लसूण पेस्ट घालत आहे, साधारण 1.5 चमचा घालत आहे. KFCमध्ये आलं आणि लसूणची पावडर घालतात, जशी ही अनियनची पावडर आहे ना तशी आलं आणि लसूणची पावडर घालतात. अवेलेबल नसेल ना तर तुम्ही आलं लसूणची पेस्ट घालू शकता. 1 चमचा मसाला घालत आहे. हा मी इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, म्हणजे आपला कलर छान येईल मसाल्याला. तुमच्याकडे जर घरगुती मसाला असेल तर तोही सुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये एका लिंबाचा रस घातलेला आहे मी. आता आपण हे सर्व टाकलेले याच्यामध्ये मसाले आहेत ना ते एकत्र करून घेऊया. सगळीकडे मुरेल असा आपण इथे मसाला लावणार आहोत आणि आतपर्यंत जाईल त्या गॅप गॅपमध्ये ना मसाला भरून घेऊया, म्हणजे छानपैकी आपल्या चिकनला मसाला मुरेल आणि चव पण छान लागेल चिकनची. आता आपला हा चिकन मॅरिनेट करून झालेला आहे. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आपण 1 तासासाठी झाकण देऊन ठेवूया. ते काय होतं ना, चिकन मॅरिनेट केलं ना की आतून जरा सॉफ्ट होतं आणि चवीला पण छान लागतं. आणि जर तुमच्याकडे अजूनही वेळ असेल ना तर तुम्ही 8 किंवा 9 तासासाठी हे असं झाकण देऊन फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता आपण हे अंड्याचं बॅटर तयार करूया. तर त्यासाठी मी इथे 3 अंडी घेतलेली आहेत, कारण आपलं चिकन अर्धा किलोच्या पेक्षा पण जास्त आहे ना, म्हणून मी इथे 3 अंडी घेतलेली आहेत. आणि ह्याचं बॅटर तयार केलं ना आपण की त्या चिकनला चांगलं मैद्याचं कोटिंग चिटकून बसेल. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ, पाव चमचा काली मिरी पूड, 1 चमचा मक्याचं पीठ म्हणजेच कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा मैद्याचं पीठ. आता आपण ह्याच्या मदतीने मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही आपला चमचा असतो ना त्याने सुद्धा हे अंडे फेडून घेऊ शकता.
ही आपली अंड्याची कोटिंगसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची कोटिंग तयार करूया. त्यासाठी मी इथे हा 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे आणि 50 ग्रॅम मक्याचं पीठ म्हणजेच कॉर्नफ्लॉवर. साधारण 4 ते 5 चमचे हे पीठ होणार, एवढं मी इथे घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा काली मिरी पूड, 1 चमचा मिरची पूड, चवीपुरतं मीठ, 1 चमचा ही अनियन पावडर म्हणजेच कांद्याची पावडर, 1 चमचा इथे मी आले लसूणची पेस्ट घेतलेली आहे. शक्यतो तुम्ही जर आले लसूणची पावडर वापरली ती चांगली होईल, जर माझ्याकडे नव्हती म्हणून मी ही आले लसूणची पेस्ट वापरलेली आहे. साधारण हे मुठभर होतील एवढे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहेत मी इथे. आता हे आपण हे चुरगळून घेऊया, म्हणजे आपल्या चिकनला छानपैकी क्रम्स दिसतील. आता हे आपण हे सर्व मसाले ह्या पिठामध्ये मिक्स करून आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. साधारण शक्यतो हाताने मिक्स करून घ्या, म्हणजे मसाले सगळीकडे जातील, कारण आपण हे सगळं चिरगळून घेणार आहोत ना, मग ती आले लसूणची पेस्ट सुद्धा सगळ्या पिठांमध्ये मिक्स होईल. शक्यतो हाताने करा, चमच्याचा वापर नका करू. सगळीकडे ह्या पिठाला ना मिक्स करून घ्या, म्हणजे काय होईल तर ते मसाले आपण जे टाकलेत ते पूर्णपणे ह्या पिठात मिक्स होतील आणि तीच कोटिंग आपल्या चिकनला सुद्धा लागणार आहे, त्यामुळे त्या चिकनला सुद्धा छानपैकी चव येईल. आग आपली पेटलेली आहे, आता आपण त्यावर ही कढई ठेवूया. आता कढई गरम होईपर्यंत आणि त्यामध्ये तेल सुद्धा गरम होईपर्यंत आपण मॅरिनेट केलेल्या चिकनला त्या मैद्याची कोटिंग लावूया. साधारण जास्त तेल घालूया, जेणेकरून आपलं चिकन आहे ना ते दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत होईल. आता आपण या चिकनला पहिल्यांदा मैद्याची कोटिंग करूया, नंतर परत अंड्यामध्ये घालूया आणि पुन्हा आपण मैद्याची कोटिंग करूया. त्यासाठी सुरुवातीला आपण हे चिकन या मैद्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. असं हलक्या हाताने थोडं थोडं मिक्स करून घेऊया सगळीकडे आणि असं थोडं झटकून घेऊया. ते झालं की आपण हे अंड्याच्या कोटिंगमध्ये अंड्याचे तयार केलेल्या मिश्रणमध्ये हे मिक्स करून घेऊया. हे झालं, हे आता आपण पूर्णपणे निथळून घेऊया आणि नंतर परत ह्या मैद्याच्या कोटिंगमध्ये मिक्स करून घेऊया. असं त्याला मैद्याची कोटिंग लावूया, म्हणजे काय होणार, हे अंड्याचा ओलावा आहे ना ते निघून जाईल. हे बघा, असं दाबून दाबून एकदम लावून घ्यायचे त्याला हे मिश्रण सगळं.
म्हणजे त्याच्यावर छानपैकी आपले क्रम्स तयार होतील, म्हणून पूर्णपणे त्याला ना असं असं मिक्स करून घ्यायचं. असं झटकून घ्यायचं. हे बघा, आपले क्रम्स तयार झाले की नाही बघा. हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसतील छानपैकी क्रम्स तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे एका साईडला प्लेटमध्ये ठेवूया. इकडे बघू शकता मस्तपैकी क्रम्स आलेले आहेत. हे बघा चिकनला पण, हे बघा छानपैकी क्रम्स आलेले आहेत. हे बघा इकडे पण बघा. आता आपलं हे फ्राय करण्यासाठी चिकन तयार आहे. तर चला हे आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे KFCचं चिकन फ्राय करून घेऊया. एक चिकन फ्राय करून घेऊया. तर मी यामध्ये दुसरा पीस पण घालत आहे. छानपैकी तळून घेऊया. दोन्ही बाजूनी मंद गॅसवर तुम्ही तळून घ्या. तुम्ही या चिकनची कोटिंग बघा काय मस्त आलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, थांबा. ही बघा एकदम KFC सारखी आलेली आहे. हे बघा लेअर बघा, क्रम्स बघा एकदम मस्त आलेले आहेत. आहे की नाही एकदम सोपी? कशाला जाता बाहेर, घरच्या घरी एकदम मस्त चिकन तयार होणार KFCचं. कुठे जायची पण गरज नाही आहे. मी इकडे गॅस एकदम स्लो ठेवला आहे, कारण काय होईल तर जेणेकरून आपलं आतलं चिकन आहे ना मस्त शिजलं जाईल, म्हणून स्लोच ठेवा आणि वरचं कोटिंग पण एकदम कुरकुरीत होईल. मस्तपैकी आपले चिकन हे बघा आतून पण मस्त शिजलेलं आहे. हे बघा आतपर्यंत मस्त शिजलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी काय छान मस्तपैकी शिजलेलं आहे आतून आणि वरून तर एकदम कोटिंग छानच आलेली आहे. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. ही बघा मस्त कोटिंग आलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त कोटिंग आलेली आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे. आता आपण हे जसे तळलेत तसे बाकीचे सुद्धा तळून घेऊया. हे बघा असं हे गरम गरम तेल याच्यावर टाकूया, म्हणजे छान होईल. मस्तपैकी इथे क्रम्स आलेले आहेत. आता हे सुद्धा आपले तळून झालेले आहेत, तर आपण ते काढून घेऊया. हे बघा, मस्तपैकी क्रम्स आलेले आहेत. आवाज पण मस्त येतो. हे बघा, कुरकुरीत एकदम झालेले आहेत. आता आपण बाकीचे राहिलेले पण तळून घेऊया. हे बघा, मस्त दिसतात की नाही KFCचं. अगदी 200 रुपयामध्ये आपले चिकन रेडी आहेत. आपल्या इकडे KFCचे फ्राईड चिकन तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छानपैकी इकडे क्रम्ससुद्धा आलेले आहे आणि हे एवढे कुरकुरीत आहेत ना, पूर्ण आवाज येते आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे आतून एकदम सॉफ्ट, हे बघा, दाबलं तरी दिसून येतं. इकडं हां, कसं लागतं चिली?
चांगलं.
चांगलं लागते? आवडलं तुला KFCचं चिकन? तुम्ही बघू शकता एकदम वरून एकदम कुरकुरीत आहे आणि आतून एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा, हे बघा, पटकन तुटतं. हे बघा, आहे की नाही एकदम सोपी पद्धत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपीज बघता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.